नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? रोज रोज तेच तेच कपडे घालून कंटाळा आलाय का? मी माझ्या टॉपपासून एक स्टायलिश कॉलेज bag तयार केली आहे. त्यात आपण भरपूर सामान ठेवू शकतो. आपल्याकडे भरपूर असे जुने कपडे असतात, साड्या असतात, ड्रेस असतात. आपण ते घालून घालून कंटाळतो आणि त्याचं काय करायचं हा मोठा प्रश्न पडतो. आपण कुठेही देऊ शकत नाही. आजकाल कुणालाही द्यायचं म्हटलं तर ते घेत नाहीत आणि घेतलं तरी सुद्धा त्याची त्यांना किंमत नसते. त्यामुळे आपण अशा वेगवेगळ्या कपड्यापासून आपल्याला लागणाऱ्या वस्तू आपण बनवू शकतो. तो पण टॉप मीच शिवला होता. तो फार दिवस मी घातला नाही, मला तो कंटाळा आला म्हणून मी त्याचं काय करायचं हा प्रश्न पडला होता. तो खूप आवडत होता. 3 कप्प्याची sack शिवली आहे, त्याला ॲडजस्टेबल हुक लावलाय, पाठीला बंद लावलाय, जे तुम्ही सहज अडकू शकता पाठीला. आता शाळा सुरू झाली, आपण sack घ्यायला जातो आणि ते खूपच हलक्या प्रतीचं sack असतं किंवा महाग असतं. त्यावेळेला आपण आपल्या घरातल्या घरात ह्या वस्तू बनवू शकतो. मी माझ्या लॅपटॉपसाठी सुद्धा त्याला कव्हर बनवलेलं आहे. ह्या सॅकमध्ये तुम्ही 1 लिटर पाण्याची बॉटल, लॅपटॉप, वह्या, पुस्तकं असे भरपूर सामान ठेवू शकता. त्याला अडकवायला सुद्धा सुंदर आहे, सोपं आहे. लॅपटॉप कव्हर सुद्धा मी शिवला आहे, त्याचा व्हिडिओ पण यूट्यूब टाकलेला आहे, तो नक्की बघा. माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.